नमस्कार मंडळी, नागपंचमी आणि नारळी पौर्णिमा विशेष आज आपण ओल्या नारळाच्या उकडीच्या मऊ लुसलुशीत अशा ह्या करंज्या तयार करणार आहोत. या करंज्यांना आमच्या इथे तळ कोकणामध्ये शेंगा म्हणतात, तर काही ठिकाणी यांना kanvle सुद्धा म्हणतात. मऊ लुसलुशीत आज हे kanvle आपण कसे करायचे ते बघूया. त्याचबरोबर इथे आज आपण बनवणार आहोत हळदीच्या पानातले patole सुद्धा आपण तयार करणार आहोत. मस्त मऊ लुसलुशीत असे आपण हे patole आणि करंज्या बनवणार आहोत. तर सुरुवातीला इथे करंज्या बनवण्यासाठी आपल्याला इथे दोन नारळाचं नारळ खवून इथे कीस घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला इथे पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि या तुपावरती आपल्याला हे ओलं खोबरं घालून एक मिनिटभर आपल्याला हे ओलं खोबरं इथे परतून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो त्यामुळे तो निघून जातो, म्हणून आपण एक मिनिटभर हे चांगलं असं परतून घेणार आहोत. थोडंसं बघा हे परतून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये गूळ घालायचं आहे. गुळाचं प्रमाण घालताना कसं घालायचं आहे, जर दोन वाटी ओलं खोबरं असेल तर एक वाटी आपल्याला इथे बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ शक्यतो असं बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण चुरण बनवतो ते बनवायला जास्त वेळ लागत नाही, गूळ लवकर विरघळला जातो. तर स्लो फ्लेमवर आपण आता हे थोडंसं हलकं असं परतून घेऊया आणि जसं जसं गूळ गरम होईल तसं ते छान ह्यामध्ये मिक्स होईल. आता हे बघा हळूहळू इथे गूळ छान विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता हे गूळ विरघळेपर्यंत आणि गुळाला जेव्हा पाणी सुटतं आणि हे पाणी सुटल्यानंतर थोडंसं आपण हे मिश्रण थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं हे चुरण मस्त तयार झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया आणि थोडेसे मनुकासुद्धा घालूया. ह्याची पण चव खूप छान येते चुरणामध्ये. थोडीशी आपण आता ह्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि हे सगळं आपण एक मिनिटभर चांगलं परतून घेणार आहोत. आणि इथे परफेक्ट असा इथे आपलं करंजीसाठी लागणारं चुरण इथे तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं चुरण आपण जेव्हा मोदक बनवतो त्यासाठी सुद्धा बनवायचं आहे. आता हे थोडं आपण थंड करायला घेऊया आणि आता हे तांदळाच्या पिठाची आपण उकड तयार करूया. तर इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर जेवढं आपण पीठ घेणार आहोत तेवढंच आपल्याला इथे पाणीसुद्धा घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे स्वादानुसार. तर आता हे बघा पाण्याला उकळ आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. दोन वाटी पाणी आणि दोन वाटी इथे आपण पीठ वापरलेलं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर ह्यामध्ये पीठ घालून हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच मिक्स करायचं आहे म्हणजे पिठामध्ये गुठळ्या तयार होत नाही. एकसारखं असं गोलाकार फिरवून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हे यामध्ये आपण दोन वाटीच पाणी घातलेलं आहे. कधी कधी काय होतं, पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, ते तांदळाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतो. म्हणून सुरुवातीलाच दोन वाटी पीठ दोन वाटी पाणी एवढंच घालायचं आहे. कमी पडल्यास आपण वरून नंतर घालू शकतो. तर आता हे आपण गॅस बंद करायचं आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून आपण हे पाच मिनटं असंच ठेवायचं आहे. आता पाच मिनिटानंतर आपण हे पीठ ताटामध्ये काढून थोडीशी वाफ जाऊ दिली आहे आणि हलकंसं कोमट असतानाच आपल्याला हे आता पीठ मळायचं आहे. तर हे पीठ बघा इथे थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण वरून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम सॉफ्ट असं हे इथे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं म्हणून वरून पाणीसुद्धा आपल्याला घालता येतं, पण जास्तीचं पाणी घालायचं नाहीये. तर बघा थोडंसं पाणी घालून मी हे चांगलं सॉफ्ट असं इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ पूर्णपणे मळून झाल्यानंतर ह्या पिठावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे पीठ चांगलं मळायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही यामध्ये तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपाची चव खूप छान येते. तर हे बघा थोडंसं तूप घालून हे चांगलं असं आपण मळून काढायचं आहे, म्हणजे सॉफ्ट आपल्या इथे मस्त करंज्या तयार होतील. आता हे बघा मस्त असं सॉफ्ट इथे आता आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण करंज्या बनवायला घेणार आहोत. तर इथे आता आपण थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हा पिठाचा गोळा हातावर थोडासा असा आपल्याला सॉफ्ट असं करून घ्यायचा आहे, गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि जशी आपण मोदकाची पारी बनवतो त्याप्रमाणेच ह्याची पारीसुद्धा आपल्याला बनवायची आहे. पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तुपाचा हात किंवा पाण्याचा हात आपण यामध्ये लावू शकतो आणि गोल आकार इथे आता आपल्याला ही पारी बनवायची आहे. हे बघा जशी आपण मोदकाला बनवतो त्याप्रमाणेच इथे आपल्याला पातळ अशी गोल आकार इथे ही पारी बनवून घ्यायची आहे. बघा मस्त पातळ इथे ही पारी बनवलेली आहे. आता ह्यामध्ये आपण हे एक चमचा चुरण घालणार आहोत. आता हे चुरण घातल्यानंतर आपल्याला ते असे मधोमध ठेवायचं नाहीये, थोडंसं लांब आकार आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे करंजी छान अशी लांब होते. आणि हे दोन्ही जे पारीची टोकं आहेत ते आपण एकमेकांना जुळवून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने दाबत दाबत जुळवून घ्यायचे आहेत. हे बघा पीठ मस्त एकमेकांना चिटकलं पाहिजे, नाही चिटकलं तर ही करंजी वाफवताना फाटू शकते, तर म्हणून ह्या कडा चांगल्या फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आणि एक एक बघा चिमटीने आपल्याला हे असं दुमडत जायचं आहे आणि मस्त बारीक अशी इथे आपल्याला ही अशी डिझाईन तयार करायची आहे. मस्त बोटाने बघा ही मस्त इथे तयार झालेली आहे डिझाईन. जशा बारीक बारीक आपण करू तेवढे सुंदर इथे दिसायला करंजी दिसते. तर हे बघा इथे मस्त अशी सुंदर अशी करंजी इथे तयार झालेली आहे. तर आपण ही करंजी आता अशा पद्धतीने बाकी सर्व करंज्यासुद्धा बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला मी अजून एक दाखवते की ही करंजी कशी मोडायची.
थोडंसं चुरण घ्यायचं आहे आणि दोन्ही पारीची टोकं आपण एकमेकांना अशी मस्त अशी जुळवून घ्यायची आहेत. आता हे छान असं जुळवून झाल्यानंतर आपल्याला चिमटीने अशी सुंदर अशी इथे ही नक्षी तयार करायची आहे. चिमटीने थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि फोल्ड करत करत जायचं आहे आणि लगेच झटपट इथे सुंदर अशी करंजी इथे आपली तयार होते. दिसायला खूप ही डिझाईन खूप छान दिसते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व आता इथे करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. तर काही थोड्या मी इथे करंज्या बनवून घेते आणि ह्या करंज्या आपल्याला वाफवायच्या आहेत. त्यासाठी एका साईडला मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला ह्या करंज्या आता वाफवायच्या आहेत. तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीमध्ये खाली हळदीची पानं लावून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये आता एक एक करून अशी ही करंजी आपल्याला चाळणीमध्ये ठेवायची आहेत. आता हे बघा, या चाळणीमध्ये सर्व करंज्या ठेवून झालेल्या आहेत आणि एका बाजूला पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. या टोपावरती आता आपल्याला ही चाळण ठेवायची आहे आणि त्यावरती आपण झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं ह्या करंज्या छान अशा वाफवणार आहोत. आता या करंज्या वाफेपर्यंत आपण इथे पातोळे बनवायला घेऊया. तर इथे हळदीची पानं आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्यावरती पिठाचा एक असा गोळा घ्यायचा आहे आणि गोल आकार इथे आपण ह्या हळदीच्या पानावरतीच ही पारी अशी थापून घ्यायची आहे. गोल आकार पुरीसारखा इथे आता आपण हे आकार इथे तयार करायचा आहे. थोडंसं पीठ हाताला चिटकत असेल तर तूप किंवा पाणी लावायचं आहे आणि पातळ असं इथे आपण हे असं पूर्ण थापून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे आपल्याला पूर्ण पानाला हे पीठ असं थापून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता हे जे चुरण आपण तयार केलेलं आहे ते चुरण आपल्याला भरायचं आहे. हळदीच्या पानातले पातोळे चवीला खूप छान लागतात आणि मस्त असा वास येतो. या सीझनमध्येच आपल्याला हे हळदीची पानं मिळतात, त्यावेळेला नक्की हे असे मस्त पातोळे बनवायचे आहेत. तर हे चुरण भरून झाल्यानंतर हे बघा, पीठ असं आपण हे पान एकमेकांना जुळवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पीठ एकमेकांना चिटकेल अशा पद्धतीने आपल्याला ते जुळवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला पानं ही अशी तयार करायची आहेत. तर हे बघा, ही सर्व आता मी इथे पानं तयार करून पातोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता हे बनवून आपले झालेले आहेत आणि हे जे करंजे आहेत ते पंधरा मिनिटांमध्ये आपले मस्त वाफवले गेलेले आहेत. बघा, सुंदर मस्त झालेले आहेत करंज्या. तर हे बघा, ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम मस्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या इथे करंज्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक करंजी मोडून दाखवते. हे बघा, मस्त झालेल्या आहेत, अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत. तर ह्या करंज्यासुद्धा इथे आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या नागपंचमीला किंवा नारळी पौर्णिमेला तुम्ही या मऊ लुसलुशीत अशा करंज्या बनवा. तर या करंज्या झाल्या, आता आपण हे पातोळे वाफवूया. तर असे चाळणीमध्ये आता आपण हे पानं अशी एक एक अशी लावून घ्यायची आहेत आणि हे सुद्धा आपण पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत.
तर पुन्हा या टोपामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर आपण ही चाळण ठेवायची आहे आणि मस्त पंधरा मिनटं हे पातोळे आपण छान असे वाफवून घेऊया. आणि पंधरा मिनिटांनंतर हे बघा मस्त इथे पातोळे वाफवले गेलेले आहेत, छान मस्त झालेले आहेत. तर हे हळदीच्या पानाचा सुवास तर खूपच छान येतोय, मस्त इथे पातोळे हे चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर या नागपंचमीला किंवा नारळी पौर्णिमेला तुम्ही श्रावणामध्ये हे मस्त असे हळदीच्या पानातले पातोळे आणि करंज्या नक्की बनवा आणि मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.